आपल्या इथे माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्या आदेशाने क्षेत्रीय कार्यालायांसाठी 100 दिवसाचा कृती आराखडा आपण घोषित केला होता. त्याच्या अंतर्गत आपण विविध दाखले नागरिकांना देत आहोत. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठीचा फार्मर ID आहे, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, वय अधिवास दाखला, आधार कार्डचं जे आपण अपडेशन आहे ते यामध्ये करणार आहोत. त्यानंतर आयुष्यमान कार्डाच्या ज्या नोंदणी आहेत त्या नोंदणी करून त्या वितरित करणार आहोत. परत निवडणूक ओळखपत्राच्या बाबतीत जे आपण सुधारणा किंवा त्यामध्ये नवीन ओळखपत्र द्यायचं आहे त्याबाबतची कारवाई आपण या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये करणार आहोत. यामध्ये आपल्याला जे शासनातर्फे आपले सरकार केंद्र नियुक्त करण्यात आलेले आहेत, CSC centre ज्याला आपण कॉमन सर्व्हिस सेंटर्स म्हणतो, त्यांच्या थ्रू आपण ही सगळी अंमलबजावणी करतो. माझी सर्व नागरिकांना विनंती राहील की या उपक्रमाचा जास्तीत जास्त प्रमाणात फायदा घेऊन त्यांनी त्यांची कामं पूर्ण करून घ्यावी. या कार्यक्रमासाठी आपल्याला तहसीलदार कार्यालय कल्याण तसेच महानगरपालिकेचे हब प्रभाग क्षेत्र यांच्यामार्फत वेळोवेळी योग्य ते मार्गदर्शन करत राहील.
आपले माननीय मुख्यमंत्री जे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडनं 100 दिवसांचं अभियान आपल्याला राबवायला सांगितलेलं आहे. त्यामध्ये आम्हाला बऱ्याचशा अशा नागरिकांना एकाच छताखाली सर्व सुविधा देता येतील असं सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे आपल्याला मतदान कार्ड, आयुष्यमान कार्ड, रेशन कार्डासंबंधी सर्व कामं, आधार कार्ड संबंधित सर्व कामं, तसेच आपले सेतू कार्यालयासंबंधित जे काही शासकीय दाखले आहेत त्यांचं वितरण या ठिकाणावरनं होणार आहे. आणि या.